चिंचवड शहरातील काळेवाडीच्या येथील जर आपण पाहिलं, हा सगळा परिसर आहे, विकासनगर आहे. या ठिकाणी पाहू शकतो की एका गोदामाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. अगदीच काही वेळापूर्वी म्हणजेच अर्ध्या तासापूर्वी या ठिकाणी ही भीषण आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर या बाजूला पाहिलं तर हे गोदाम पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशमक दल जे आहे ते ह्या ठिकाणी दाखल झालेलं आहे. युद्ध पातळीवर जे आहे हे आग विझवण्यात, आपण जर खाली पाहिलं तर या गोदामाला लगतच एक बंगला होता, त्या घरावरची जी टाकी आहे ती देखील जळून खाक झालेली आहे. नागरिकांना सुरक्षेचा प्रयत्न सुरू आहे. युद्ध पातळीवर जे आहे हे आग नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील अंतर्गतील जे अग्निशमक दल आहे त्याचे 4 बंब या ठिकाणी घटनास्थळावर दाखल झालेले आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळावर जे आहे ते हलवण्याचं काम सुरू आहे. आपण माझ्या मागे पाहू शकतो की आगीवर जे आहे हे आगीचे लोट जे आहे, धुराचे लोट आहे ते उंचावलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण ज्या बंगल्यावर उभे आहोत त्या बंगल्यातील सिलेंडर देखील या ठिकाणी काढण्यात आले. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम जे आहे ते पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन असेल, अग्निशमक दल असेल यांच्याकडून सुरू आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गतील जे अग्निशमक दल आहे ते युद्ध पातळीवर जे आहे ती आग नियंत्रणात आणण्याचं काम या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.